नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सातारा जिल्ह्यातील एक ऐतिहासिक विहीर दाखवणार आहे. ही विहीर अतिशय कोरीव, आखीव, रेखीव स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना आहे. मित्रांनो, विहिरीबद्दल अधिक माहिती सांगण्या अगोदर तुम्हाला या विहिरीकडे जायचं कसं हे मी सांगणार आहे. मित्रांनो, आपण सातारा शहराच्या जवळ गेल्यानंतर साताऱ्यापासून उत्तर दिशेला म्हणजे पुण्याकडे जाण्याच्या रस्त्याला नॅशनल हायवे नंबर चारवर साधारण आठ ते दहा किलोमीटर अंतरावर साताऱ्यापासून गेल्यानंतर नागेवाडी फाटा लागतो आणि तिथून पूर्वेकडे शेरी म्हणून, लिंब शेरी म्हणून गाव आहे. म्हणजे लिंब गावातील एक शहरी वस्ती समजा, त्या शहरी वस्तीच्या त्या ठिकाणी ती ऐतिहासिक विहीर आपल्याला पाहायला भेटते. अनेक यूट्यूब चॅनलवर, अनेक त्याचप्रमाणे गुगलवर त्या विहिरीचं वर्णन आपल्याला बघायला मिळतं. पण प्रत्यक्ष गेल्यानंतर बऱ्याच लोकांनी ती विहीर बारा मोठीची विहीर आहे, बारा मोठीची विहीर आहे असं सांगितलेलं आहे. पण ज्या वेळेस एक शेती क्षेत्रातला अभ्यास असल्यामुळे मी प्रत्यक्ष त्या विहिरीवर गेल्यानंतर किती मोठा त्या विहिरीवर प्रत्यक्षात चालत असतील हे पाहिलं आणि ते प्रत्यक्ष सगळ्या मोठा चालणाऱ्या जागांचं निरीक्षण केलं. त्या मोठा चालणाऱ्या ज्या शिळा आहेत त्याची संख्या मोजली तर असं माझ्या लक्षात आलं, ही बारा मोटांची विहीर नसून ही पंधरा मोटांची विहीर आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही या व्हिडिओमध्ये मी त्या पंधरा मोटा प्रत्यक्ष मोजून दाखवलेल्या दिसणार आहेत. मित्रांनो, सर्वसाधारणपणे या विहिरीचा इतिहास जर पाहिला तर सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीसच्या दरम्यान श्रीमती वीरूबाई भोसले यांनी या विहिरीचं बांधकाम केल्याचं सांगितलं जातं आणि हे बांधकाम छत्रपती शिवरायांचे नातू छत्रपती संभाजी महाराजांचे सुपुत्र श्री छत्रपती शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे.
आणि पंधरा.
मित्रांनो, या विहिरीचं एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे ती विहीर शिवलिंगाकृती आहे. या विहिरीची सर्वसाधारणपणे खोली शंभर ते एकशे दहा फूट असल्याचं त्या ठिकाणी सांगितलं जातं. विहिरीचा आकार हा सर्वसाधारणपणे पन्नास फूट इतका आहे आणि सगळं बांधकाम आखीव रेखीव पाषाणाच्या दगडामध्ये केलेलं आपल्याला दिसून येतं. विहिरीच्या दक्षिण बाजूकडून आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला विहिरीच्या दक्षिण बाजूच्या बाजूला सर्वसाधारणपणे सहा मोटा चाललेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. म्हणजे विहिरीच्या दक्षिण बाजूकडून प्रवेश केल्यानंतर पूर्व बाजूला तीन आणि पश्चिम बाजूला तीन अशा सहा मोटा आपल्याला चाललेल्या दिसून येतं आणि मधोमध बरोबर तिथून विहिरीमध्ये प्रवेश करायला एक जागा आहे. प्रवेश केल्यानंतर आपल्याला विहिरीमध्ये आखीव रेखीव कोरीव दगडी बांधकामात अतिशय सुंदर असा महाल बांधलेला आहे. त्या महालामध्ये आत प्रवेश करण्यासाठी गुप्त वाटा आहेत. अतिशय सुंदर असा अद्भुत ऐतिहासिक स्थापत्यकलेचा नमुना म्हटलं तर या वास्तूकडे बघता येईल. मित्रांनो, आपण विहिरीच्या आतमध्ये गेल्यानंतर पावसाळ्याच्या दिवसात थोडं पाणी असतं, परंतु उन्हाळ्यात गेल्यानंतर आपल्याला विहीर पूर्णपणे तळापर्यंत जवळपास आपल्याला बघता येईल. आणि पावसाळ्यात थोडं कसं राहतं की थोडं शेवाळ वगैरे आल्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याचं निरीक्षण करता येत नाही, पण तरीही विहिरीच्या चारही बाजूने फिरल्यानंतर आपण मुख्य महालात प्रवेश केल्यानंतर त्या महालामध्ये अशी अद्भुत अशी शिल्प कोरलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प कोरलेलं आहे. छत्रपती त्याचप्रमाणे कमलपुष्पाचं शिल्प कोरलेलं आहे. त्याचप्रमाणे हनुमानाचं शिल्प कोरलेलं आहे. त्याचप्रमाणे घोड्यांचं सुद्धा त्या ठिकाणी शिल्प कोरलेलं आपल्याला दिसून येतं. गणपती बाप्पाचं सुद्धा त्या ठिकाणी शिल्प कोरलेलं येतं. विहिरीवर सभोवताली फिरत असताना आपल्याला विहिरीच्या दक्षिण बाजूच्या भागामध्ये सहा मोटा चालत असलेल्या दिसून येतं, तर उत्तर बाजूला गेल्यानंतर नऊ मोटा त्या ठिकाणी चालत असलेल्या आपल्याला दिसून येतं. विहीर अगदी उंचावर आहे. तिला सध्या तेथील स्थानिकांनी असेल किंवा महाराज साहेबांनी असेल त्या ठिकाणी कोकणी चिऱ्यामध्ये तटबंदी केलेली आहे. भले तिची आता थोडी पडझड झालेली आहे. त्या विहिरीवर फिरत असताना महाल अतिशय सुंदर आहे. महालाची जागा अगदी छोटी जरी असेल तरी ते वास्तुकलेचा एक अतिशय उत्तम नमुना म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि तुम्ही प्रत्यक्ष त्या विहिरीवर ज्यावेळेस फिरायला जाता त्यावेळेस थोडं तुम्हाला खंतही वाटते की इतकं ऐतिहासिक महत्त्व असलेली ही विहीर, त्याच्या आस आसपासचा परिसर हा सुशोभित पाहिजे होता, पर्यटकांना आकर्षित करणारा पाहिजे होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर काही हार्वेस्टर, ऊस तोडणी यंत्रसुद्धा लावलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून आलं. खरं तर तिथल्या स्थानिकांनी ह्या विहिरीची जोपासना केली पाहिजे, अशा वाहनांना थोडं बाजूला लावलं पाहिजे आणि सगळा परिसर हा स्वच्छ सुंदर केला पाहिजे, ठेवला पाहिजे. परंतु आत्ताच्या कालावधीमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचे रक्ताचे वारसदार आहेत त्यांचं कुठंतरी आपल्याला दुर्लक्ष झालेलं दिसतं. विचारांच्या वारसदारांची तळमळ मात्र खूप असते आणि रक्ताचे वारसदार मात्र अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. सो तर विहिरीमध्ये निरीक्षण करताना अजून एक गोष्ट आठवली. इतकी ऐतिहासिक विहीर आहे, परंतु त्यामध्ये लोखंडी रॉड सोडलेले आहेत आणि लोखंडी पाईपसुद्धा सोडलेले आहेत. त्याचा पाण्याचा वापर होत असेल, परंतु अशा पद्धतीनं ऐतिहासिक विहिरीच्या पाण्याचा वापर करण्याचा आता सध्या काळ राहिलेला नाही. तर तिचं जतन संवर्धन करण्याची गरज आहे आणि भावी पिढीला आपण कोण आहोत, आपले पूर्वज काय होते, आपल्या पूर्वजांनी काय करून ठेवले याचं संवर्धन करणं, जतन करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आता पाण्याचे स्रोत खूप आहेत, त्यामुळे त्या विहिरीच्या पाण्याचा वापर करायचाच असेल तर अतिशय व्यवस्थित पद्धतीनं त्याचा उपसा व्यवस्थित करता येईल, परंतु तिथं गेल्यानंतर ते आपल्याला दिसून येत नाही. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या विहिरीमध्ये वाघाच्या पायाखाली हत्तीचे रूप दाखवलेले आहे आणि वाघ आणि सिंह, वाघाचा चेहरा आणि सिंहाचे शरीर हे शौर्य व समृद्धीचे प्रतीक मान मानलं जातं आपल्या संस्कृतीमध्ये. तर अशा पद्धतीनं त्या विहिरीकडे गेल्यानंतर तुम्ही सातारला कधी गेला तर त्या विहिरीला अवश्य भेट द्या, हे या निमित्तानं मला सांगायचे. धन्यवाद.